नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला मी दाखवत आहे पहा. हे बघा, भिंतीच्या कडेला खूप छान असं जंगली आहे, जंगली झाड आहे कशाच तरी, पण किती छान फुललेलं आहे बघा. हिरवं हिरवंगार ताजं ताजं दिसत आहे. एका कडेला भिंतीच्या आहे, खूप मस्त दिसत आहे बघा. हे पहा, फुलाचे झाड, गणेरीचे झाड म्हणतात आमच्याकडे याला. छोट्याशा झाडाला किती छान फुलं आलेली आहेत बघा, लाल लाल फुलं, खूप मस्त फुलं आलेली आहेत. आणि ही पहा, छोटे छोटे किती छान फुलं आहेत. हे पहा बघा, मी फुलं दाखवत आहे. ही पिवळ्या कलरची फुलं बघा, पिवळी बाय पिवळे पांढरे किती छान आहेत फुलं. हे पण खूप मस्त फुलं आहेत. ह्या पण झाडाला पांढरे फुलं फुटतात, एवढा सुगंध येतो ना छान, खूप छान येतो. पण अजून याला एकही फुटलेलं नाही, फुटले होते पण ते तोडले गेलेले आहेत. आणि हे पहा किती छान झालेलं आहे बघा, मोठंच्या मोठं झाड, एकदम भारी. हे पहा, या झाडाला खूप फुलं फुटलेली आहेत. हे पहा, हे फुल आहे, खूप छान फुल आहे बघा. बाकीच्या कळ्या आहेत. छोट्याशा झाडाला खूप छान फुलं आलेली आहेत आणि खूप खूप मस्त छान छान फुलं देवाला अर्पण करायला मस्त आहे, वाहण्यासाठी देवाला. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी सांगा. तर आपण इथली झाडापासली थोडं स्वच्छ करून घेऊया. हे बघा, कचरा काढून घेऊया आपण.
सगळंच निघालं.
तर पहा बघा, आपण स्वच्छ करून घेतले, अजून थोडंसं राहिले. बघा छान एकदम खूप मस्त दिसत आहे. हे बघा, सगळीकडून आपण करून घेतलेलं आहे, थोडं थोडं काढलेलं आहे. फुलं बघा, छोटंसंच आहे झाड, खूप छान आहे छोटंसं झाड. हे बघा, इथं पण छोटंसं लिंबाचं झाड लागलेलं आहे मस्तपैकी. किती छान भिंतीच्या कडेला लिंबाचं झाड लागलेलं आहे. खूप आयुर्वेदिक असते लिंबाचं झाड. तुमच्याकडे आहे का लिंबाचे झाड? दारामध्ये लावल्यावर उन्हाळ्यामध्ये खूप सारी सावली देते. आणि चल तर चला तर अशा प्रकारे मी माझा व्हिडिओ संपवत आहे इथे. धन्यवाद सर्वांना. कसा वाटला माझा व्हिडिओ सर्वांनी सांगा कमेंटमध्ये. तर बाय बाय सर्वांना, बाय बाय.